हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathi. चला तर आज आपण फ्लावरची भाजी टिफिनसाठी झटपट अशी तयार होणारी फ्लावरची चमचमीत अशी भाजी कशी करायची एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी फ्लावर व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. माझ्याकडे फ्रेश फ्लावर होती त्यामुळे ती छान टवटवीत दिसते, पण तुमच्याकडे 2-3 दिवसाची झाली असेल फ्लावर तर त्यासाठी काय करायचं, पाण्यामध्ये फ्लावर टाकली की त्यामध्ये वरतून 1-2 चमचा मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवायचं. 1-2 तासानंतर फ्लावर बाहेर काढली की एकदम टवटवीत अशी दिसते. चला तर मग रेसिपीसाठी आपण काय काय घेतलं आहे ते बघूयात. कोथिंबीर, जिरे मोहरी, लाल तिखट, मसाला, हळद, हिंग आणि भरपूर सारा लसूण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवलेले आहे. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून त्यामध्ये मोहरी छान तडतडले आहे. त्यानंतर जिरेही व्यवस्थित फुलले की त्यामध्ये भरपूर अशी लसणाच्या पाकळ्या, कारण लसणाने फ्लेवर खूप छान येतो. अशाच नवनवीन चमचमीत व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लसूण छान लालसर होईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता लसूण व्यवस्थित लालसर रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. त्यानंतर कढीपत्ता. टिफिनसाठी खूप छान आणि झटपट अशी तयार होणारी रेसिपी आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर घरचा मसाला, लाल तिखट, काश्मीरी रेड चिल्ली पावडर, थोडंसं हिंग आणि हळद. तेलामध्ये मसाले टाकून व्यवस्थित मसाले आधी मिक्स करून घ्यायचे आहे. वाव, तुम्ही बघू शकता तेलामध्ये मसाले छान मिक्स झालेले आहेत. मसाले व्यवस्थित मिक्स झाले की पाण्यामधली फ्लावर व्यवस्थित मसाल्यामध्ये टाकून घ्यायची. फ्लावरमध्ये असलेलं पाणी उतरतं, त्यामुळे फ्लावर शिजताना पाणी टाकण्याची अजिबात गरज नाही आहे. मीडियम गॅसवर तुम्ही बघू शकता फ्लावरचं पाणी पाण्यातून काढले की आपोआप थोडंफार पाणी उतरतं, त्यामध्ये भाजी व्यवस्थित शिजली जाते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं.
आणि व्यवस्थित झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं दणकवून वाफ काढून घ्यायची. फ्लावर एकदम छान आणि फास्ट प्रोसेसमध्ये शिजली जाते. या ठिकाणी आता झाकण ठेवून घेऊया. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या ठिकाणी झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनटं फ्लावर व्यवस्थित मीडियम गॅसवर शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता किती छान फ्लावर शिजलेली आहे आणि तेलही खूप सारं सुटलेलं आहे. परफेक्ट. चला तर डिशमध्ये काढून घेऊया. वाव, तुम्ही बघू शकता रंगही किती छान आलेला आहे आणि खूप सुंदर, खूप टेस्टी लागते. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.